बीडमध्ये ओबीसी समाजाचा मोठा मेळावा संपन्न झाला असून ओबीसी नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी थेट नाव घेत Mahayuti मधील भाजप आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर निशाणा साधला. त्यामुळे राजकीय वर्तुळात या टीकेने मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांमधील वेगळेपणाचे पडसाद उमटू लागले. त्यावरून आता माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते दानवे यांनी मंत्री भुजबळ यांना सवाल केलाय. मंत्रिमंडळाच्या निर्णयाला विरोध आहे तर मग मंत्रिमंडळात का राहावं असा प्रश्न उपस्थित करत राजीनामा देण्याचं सुचवलंय. तसंच भुजबळ हे जामिनावर बाहेर आले असून त्यांचा जामीन रद्द होऊ शकतो असंही त्यांनी सुचवलंय. महाराष्ट्रात जातीय वाद नाही झाला पाहिजे, आपल्याला समृद्ध परंपरा आहे, दोन्ही बाजूनी विखारी वक्तव्य होऊ शकतं. तुमचा जर मंत्रिमंडळाच्या निर्णयाला विरोध आहे तर मग मंत्रिमंडळात का राहावं? मंत्र्यांचा राग आहे तर मंत्रिमंडळात का राहावं? मंत्रिमंडळात राहून मंत्र्याच्या निर्णयाला विरोध म्हणजे हा दुटप्पीपणा आहे. नेतृत्व करणाऱ्या लोकांचा एक राजकीय बुरखा समोर आहे, अशा शब्दात दानवे यांनी नाव न घेता भुजबळ यांच्या भूमिकेवरती निशाणा साधलाय. तसेच राजीनामा देण्यासंबंधी त्यांनी सुचवले. छगन भुजबळ यांना राज्याच्या मंत्रिमंडळ निर्णयाचा तिटकार आहे तर मंत्रिमंडळात गेलं नाही पाहिजे, तेवढ्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही पाहिजे. त्यामुळे राज्य सरकारचा खेळ खरत नाही का असा प्रश्न उपस्थित केलाय. राज्यातील नेतृत्व करणाऱ्या लोकांचा उद्देश दिसतो, कारण सदन घोटाळ्यामध्ये मोठमोठे भाषण हे फडणवीस करतात. जेलमध्ये भाजपनं टाकलं, याच भाजपच्या कृपेने ते जामिनावर आहे, जामीन कधीही रद्द होऊ शकतो असंही दानवेंनी म्हटलंय. राज्याच्या मंत्रिमंडळानं नेमलेल्या समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या घाटीबिटी घेतल्या पाहिजेत आणि प्रश्नांना उत्तरं द्यायलाही हवेत. विखे मनाने करतात असं काही नाही, विखे विखारी आहेत तर मग तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसता असा सवालही दानवेंनी उपस्थित केला.